शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांतर्फे आज उमेदवारी अर्ज इथे भरले जाणार आहेत आणि त्यासाठी सर्वच उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने रत्नागिरी नगर परिषद कार्यालयामध्ये गर्दी केली आहे. मोठ्या जल्लोषामध्ये आज महायुतीतर्फे इथे आज उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. मात्र नगराध्यक्ष पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नसल्याचे बोलले जात आहे. उमेदवारी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवसापर्यंत नगराध्यक्ष पदाचा तिढा नक्कीच सुटेल अशी आशा सगळ्यांकडून व्यक्त केली जात आहे आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी नक्की कोणाच्या परड्यात पडते याकडे सगळ्यांचेच लक्ष लागून राहिले आहे. आज उमेदवारी अर्ज भरले गेले महायुतीकडून, तर किती अर्ज भरले गेले आणि
महायुतीकडनं आज पहिल्या टप्प्याचे 15 उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि 15च्या 15 उमेदवार आमचे पहिल्या टप्प्याचे निवडून देतील या मला खात्री आहे. दुसरा टप्पा 16 तारखेला किंवा 17 तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज भरू. 17 तारखेला 11 वाजता नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे त्याचा आम्ही अर्ज भरू आणि खात्रीलायक सांगतो की 15,000च्या फरकानं महायुतीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा रत्नागिरी नगरपालिकेवर जिंकून विराजमान होईल.
रत्नागिरी नगरपरिषदेसाठी आज भाजप आणि शिवसेना यांची महायुतीमधून आज उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत आणि त्यासाठी मोठा जनसमुदाय घेऊन दोन्हीही पक्ष इथे हजर झालेले दिसत आहेत. काल शुक्रवारी संध्याकाळी दोन्ही पक्षांकडून त्यांची अधिकृत उमेदवारी घोषित करण्यात आली आणि त्यानुसार आज इथे उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. तरुण भारत संवादसाठी रत्नागिरीहून विभा कदम.